दैनिक दिव्य मराठीच्या वतीने Solapur शहरातील नॉर्थकोट मैदानावर फूड फेस्टिव्हलचे आयोजन करण्यात आले आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते उद्या सायंकाळी पाच वाजता या फूड फेस्टिव्हलचे उद्घाटन होणार आहे. यामध्ये पन्नास स्टॉल्स असून उद्यापासून एकोणतीस डिसेंबरपर्यंत सायंकाळी चार ते रात्री अकरा या वेळेत फेस्टिव्हल खुले राहील, अशी माहिती दिव्य मराठीचे युनिट हेड नौशाद शेख यांनी दिली.
यावर्षी Solapur शहरामध्ये गेल्या दहा वर्षाप्रमाणे Divya Marathi food festival Northcote मैदान येथे दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस व एकोणतीस डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. यावर्षी या फेस्टिवलचे मुख्य प्रायोजक आहेत आर्यन्स वर्ल्ड स्कूल पुणे यांचा सहभाग असणार आहे. तर को स्पॉन्सर म्हणून मिडल ईस्ट, हॉटेल प्रियांका, एलिग्रीज, एच डेव्हलपर्स यांचा सहभाग असणार आहे. या वर्षीच्या Divya Marathi फूड फेस्टिवलचं मुख्य आकर्षण म्हणजे आर्यन स्कूल्सनी आणलेले विविध बक्षीस, आर्चरीज व इतर गेम्स हे मुलांना व पालकांसाठी खूप आकर्षित ठरतील अशी अपेक्षा आहे. Solapur शहरातील नागरिकांना व खवय्यांना एक वेगळी मेजवानी यानिमित्त मिळणार आहे. माझी दिव्य मराठीकडून आपणांना एक विनंती आहे की या फूड फेस्टिवलचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा. हे तीन दिवस आपण आपला वेळ राखून ठेवावा. हा फूड फेस्टिवल सायंकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत नॉर्थकोट मैदान येथे आयोजित करण्यात आलेला आहे. आपण सर्व सोलापूरकर याचा आनंद घ्याल अशी अपेक्षा. Thank you, धन्यवाद.
या फूड फेस्टिव्हलसाठी yes news Marathi social media partner आहेत. तीन दिवस चालणाऱ्या या खवय्येगिरीत दाक्षिणात्य पदार्थांसह महाराष्ट्रीय हुरडा, कर्नाटकी हुग्गी आणि हैदराबादी बिर्याणीची चव चाखता येईल. तसेच अमेरिकन चिकन बर्गर यंदाची स्पेशल डिशही असेल. फेस्टिव्हलसाठी नॉर्थ कोर्ट मैदानावर भव्य शामियाना उभारण्यात येणार आहे. आर्यन वर्ल्ड स्कूल यंदाच्या फेस्टिव्हलचे प्रायोजक आहेत. या फेस्टिव्हलमध्ये येणाऱ्यांसाठी रोज सोडत काढली जाईल, ज्यातून बक्षिसे जिंकण्याची संधी मिळणार आहे. लज्जतदार पदार्थांची चव चाखतानाच हिंदी, Marathi गीतांची मैफिलही रंगणार आहे.